हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर आज दुपारपासूनच व्हिडिओ बनवायला चालू केलं. सकाळी तर सगळं काम वगैरे झालं होतं, वीला स्कूलमधून पण घेऊन आले होते आणि दुपारी आता आमच्यासाठी थोडंसं काही तर खायला बनवायचं होतं, कारण भाजी वगैरे होते, फक्त भात थोडासा एक्स्ट्रा लावायचा होता, म्हणून मग आता भात लावते आणि भातासोबतच परीचं खायचं पण बनवायचं होतं, त्यामुळे इथं तांदूळ जास्त निवडत होते आणि याच्यामध्ये बरेचच काय काय कडधान्य घातलेत आणि आता ते सगळं भाजून घेते फ्राय करून. त्यानंतर आता दुपारी दोनच भाकरी घालायच्या होत्या, कारण विहीपुरत्या आणि माझ्यापुरत्या, म्हणून मी इथं दोनच भाकरी घालून घेतल्या आणि स्वयंपाक तर पूर्ण झाला. रात्रीची पालक पनीरची भाजी जी होती ती तशीच होती, त्यामुळे मी खाल्ली नव्हती रात्री, म्हणून मग आता तीच गरम करून घेतली. आणि इथं कढी होती ताकाची, भाकरी बनवलेली आणि आता असं लगेच जेवण वगैरे करून घेतलं. दुपारी मग छान मस्ती वगैरे चालली होती. त्यानंतर संध्याकाळचं रुटीन चालू. हे ब्लँकेट काही काल रात्री धुतले होते आणि हे गोदडी वगैरे बिछाना धुवून ठेवला होता रात्री.
तर याच्या आधीचा व्हिडिओ जर पाहिला नसेल तर तुम्ही नक्की पहा. काल गुरुवार होता आणि गुरुवारची पूजेचा वगैरे मी सगळा पूर्ण ब्लॉग अपलोड केला आहे. त्यानंतर मग इथं सगळं जे कालच धुवून ठेवलेले, रात्री टाकलेले, त्यामुळे चांगली वाळलेली ब्लँकेट वगैरे, छान कपडे वगैरे काढून ठेवले आणि त्यानंतर केस विंचरायला घेतले. तर केस विंचरताना माझे थोडंसं बराचसाच प्रॉब्लेम होतं, कारण पूर्ण कर्ली हेअर आहे, बरोबर 10 ते 15 मिनटं जातात केस विंचरतानाच. आणि थोडंसं आधी तेल लावून ठेवायला लागतं अर्धा एक तास तरी, तर मग त्यानंतरच थोडंसं विंचरता येतं. तर भरपूर त्रास होतो केस विंचरताना आणि हेअरफॉल पण थोडा जास्तच झाला आहे आता. का त्याची स्ट्रेंथ वगैरे केसांची खूपच कमी वाटायला लागली मला. तर त्याच्यावरती पण काहीतरी आता उपाय केला पाहिजे, बघू आता पुढं. बाहेरचं छान वातावरण झालं होतं, सूर्यास्त चालला होता, सूर्यास्ताला चालला होता. आणि आता इथे जे खायला मगाशी परीचं भाजलं होतं तर ते थंड झालं आहे. तर याच्यामध्ये अक्रोड, थोडेसे बदाम, तांदूळ, मुगाची डाळ, दोन्ही प्रकारची हिरवी आणि पिवळ्या दोन्ही डाळे होत्या, थोडीशी मटकी आणि मूग पण घातले होते ह्याच्यात थोडे, आणि मग थोडीशी एकदम थोडे साबुदाणा. ह्याची recipe पण मी शेअर केली, जर पाहायची असेल तुम्हाला तर पहा. आणि हे सगळं घालून भाजून घेतलं आहे आणि तेच आता एकदम बारीक करून ठेवते. थोडंसं जाडसर असलं तरी चालतं. आणि सध्या परी हेच जास्त खाते, जेवण वगैरे खात नाही, कारण आता तिला बहुतेक तब्येत ठीक म्हणजे खराब झाली तेव्हापासून थोडंसं हेच खाते जास्त, जेवत वगैरे नाही आहे दुसरं कसं काही वरचं. त्यानंतर संध्याकाळी तिची मस्ती चालली होती, माझा टॉप असा इथं पूर्ण घालून काय काय हिचे नाटके चालली होती. तर संध्याकाळचा चहा झाला, आधी थोडासा चहा घेऊन घेते आणि मग परत पुढच्या रुटीनला चालू करते. तर आज पालकचे पराठे बनवायचे होते, तर त्यासाठी इथं मी पालक आधी स्वच्छ धुवून ठेवले आणि थोडीशी फ्रीजमध्ये होते, त्यामुळे थोडीशी अशी आधीमध्ये काळपट झाली. एकदम बारीक कट करून घ्यायची पालक थोडीशी.
इथं तर एकदम बारीकच्या अशी कट केलेली पालक केली पूर्ण आणि थोड्याशा मिरच्या ज्या आहेत तर त्या उभ्या कट केल्यात मी, कारण मुलींना द्यायचं आहे तर लगेच पटकन काढता येतील, त्यासाठी अशा उभ्या चिरून घेतली. पण थोडीशी मिरची टाकायची तिखट म्हणजे छान लागते, थोडंसं स्पायसी असलं की. आणि मीठ थोडंसं नेहमीनुसारपेक्षा थोडंसं जास्त टाकायचं. इथं मी बारीक कट केलेला मोठासा कांदा टाकला आहे. नंतर गरम मसाला आणि हळद एवढंच टाकायचं आहे आणि थोडं थोडं पीठ असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे पूर्ण पालकमध्ये. आणि नंतर थोडं थोडं एकदम पाणी घालून मगच कणिक मळून घ्यायची. आणि हे फक्त गव्हाचं पीठ वापरलं आहे मी, त्यामुळे एकदम हेल्दी आपले पराठे जे आहेत तर ते तयार होत आहेत. आणि माझ्या दोन्ही मुलींना आवडतात, तर त्यामुळे असं मी कधी तर बनवते. आणि शक्यतो पालकचे पराठे खूप टेस्टी लागतात, त्यामुळे तुम्ही जर बनवत नसाल तर कधी तर ट्राय करा नक्की. तर ते पीठ मळून झाल्यानंतर लगेच 5 मिनिटात आपण पराठे बनवायला घेऊ शकतो आहे. तर आता लगेच मी 5 मिनिटात पराठे इथं लाटायला घेतले आणि गरम गरम झाले तर लगेच आता परीला आणि विहीला पण तिच्या पप्पांना दिले चारायला, तर लगेच चारतात ते पण. आणि कारण गरम असले तरच मग छान लागतात, थोडे थंड झाले की एवढी टेस्ट त्याची थोडीशी वेगळी लागते त्यामुळं. आणि आज होता व्हॅलेंटाईन डे, तर व्हॅलेंटाईन डे स्पेशल याने माझ्यासाठी काहीतरी गिफ्ट आणलं होतं. तर आल्याला त्यांनी सांगितलं होतं, पण आता मी इथं मला जेवण पण बनवायचं होतं, उशीर झाला होता म्हणून आधी स्वयंपाक पूर्ण बनवून घेतला आणि त्यानंतर गिफ्ट ओपन करायची एक्साइटमेंट होती. तर आता मी लगेच इथं बघते काय आणलं आहे. तर नोजपिन माझी जी होती तर आधीची खराब झाली होती, तर आता यांनी तीच नोजपिन आणली होती. आणि एकदम छोटीशी आहे, अशी नाजूकच मला पण आवडते. मी तसं म्हणजे आधीच सांगितलं होतं त्यांना खूप दिवस झालं घेऊन यायला, पण त्यांनी बरोबर आज आणली. तर मला तर गिफ्ट आवडलं माझं गिफ्ट. आणि त्यांनी विचारलं की मला आता काय गिफ्ट देणार आहे, तर मी तर काय आता ते गिफ्ट देऊ शकत नव्हते, म्हणून मग मी त्यांच्यासाठी काहीतरी स्पेशल बनवलं होतं.
त्यानंतर आधी भांडी वगैरे घासून घेतले, जेवण वगैरे करून घेतलं आणि जे स्पेशल गिफ्ट होतं तर म्हणजे त्यांच्यासाठी मी केक बनवला होता आणि त्याच्यावरती काही केकवरती जे थोडंसं असं डेकोरेशनसाठी जास्त काही नव्हतं म्हणून मी चॉकलेट सिरप टाकलं होतं. तर आधी काढून ठेवला होता बाहेर केक, त्यामुळे ते थोडंसं मेल्ट झालं, पण केक टेस्टला छान होता. तर त्याची recipe मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करेन. आणि त्यानंतर आम्ही सगळ्यांनी मग केक कट केला आणि छान खाऊन एन्जॉय केला. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.